नारायणगाव खोडद रस्ता व आनंदवाडीला जोडणाऱ्या केटीवेअर बंधाऱ्याच्या सांडव्याखाली आज सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. साधारण पन्नास वर्षे वयाच्या पुरुषाचा हा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला काही शाळकरी मुलांनी पाहिला. त्यांनी तात्काळ नारायणगाव पोलिसांशी संपर्क साधून ही माहिती दिली. नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, उपनिरीक्षक जगदेवप्पा पाटील व त्यांचे पथक हवालदार संतोष कोकणे, गोरक्ष हसे लोखंडे, मिलिंद लोखंडे व कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत हा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्यासाठी भर पावसात प्रयत्न सुरू केले आहेत. पोलीस पाटील सुशांत भुजबळ, मंदार पाटे, ईश्वर पाटे, पप्पू भूमकर, शानुल भुजबळ व इतरही कार्यकर्ते या कामी पोलिसांना मदत करत आहेत. मृतदेहाची ओळख अद्याप पटलेली नाही, मात्र पोलीस तपासात हा मृतदेह कोणाचा, अपघात की घातपात या पुढील गोष्टी स्पष्ट होतील.